Good afternoon. आपलं हम्पीच्या नवीन एपिसोडमध्ये स्वागत आहे. माझं नाव श्रीनिवास आहे. आपण आज चाललो आहोत विठ्ठल टेम्पल म्हणजेच विठ्ठल मंदिरामध्ये. हो, आपले लाडके माऊली. आपण आत्ता एंट्री घेतल्यानंतर वीस रुपयाचं एक तिकीट काढलं आहे, ज्याच्याने आपण देवळापर्यंत गोल्फ कार्टने येऊ जाऊ शकतो. समोर जे दिसत आहे तिथेच गोपुरम आहे आणि तिथनंच आपल्याला एंट्री घ्यायची आहे.
मस्त. ते कळलं मला, बघितलं मी, पण काय फायदा नव्हता त्यात. कारण की तिया तिया तोंडापुढे येऊन थांबला असतो. म्हणलं उसके ऊपर अपनी जिंदगी है, एवढं टेन्शन घेण्यापेक्षा म्हणलं ते त्यांच्यावरती ओरडलं होतं. कुठे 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 नाही, ते लोक येऊन गेले होते.
इथे सगळं डिटेल्स आहे, कसं कसं देऊळ बांधलं गेलं आहे वगैरे. आणि एक ह्याच्याच राईट साईडला अजून जे आहे तिथं स्कॅनर आहे. त्या स्कॅनरमधनं आपण स्कॅन करून गुगल पे थ्रू किंवा फोनपे वगैरेतून एंट्रीचं तिकीट घेऊ शकतो. आम्ही पण तेच करत आहोत. आपण एंट्री घेतलेली आहे आता देवळामध्ये. खूप मोठा प्रांगण आहे.
काय दिसणार तंबुरा, तंबुरा दिसत नाही. हे बघ, हे बघ.
इथे मध्येच जे आहे ते स्टोन चॅरियट आहे, जे आपण पन्नास रुपयाच्या नवीन नोटेवरती बघतो. हे खूप मोठं बनवलेलं आहे आणि इतके वर्षांपूर्वी एवढं स्टोनमधनं कार्व केलं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
हेच आहे ते पन्नास रुपयाच्या नोटवरती असलेलं स्टोन चॅरिएट. ही खूप महत्त्वाची आणि प्राचीन अशी आपली धरोहर आहे. युनेस्को वर्ल्ड हेरिटेजमध्ये सुद्धा ह्याचा समावेश झालेला आहे आणि त्याच कारणामुळे जगभरातून लोक इथे बघण्यासाठी येतात. विठ्ठल मंदिरामध्ये छप्पन्न पिलर आहेत, ज्याच्यातनं सप्तसूरचा आवाज येतो, म्हणजेच सारे गम प ध नि. ह्या पिलर्सला दगडाने मारल्यानंतर वेगवेगळ्या ध्वनी निघते, जी खूप मंत्रमुग्ध असते. हे खूप जुनं असल्यामुळे इथे आता खूप डागडुगीचे काम चालू आहे आणि त्याच कारणामुळे आत जाणं अलाउड नाही आहे. असं म्हणलं जातं की इंग्रज जेव्हा इथे होते तेव्हा त्यांना याच्याबद्दल खूप डाऊट होता की असं कसं काय वाजू शकतात पिलर्स वगैरे दगडाचे असूनसुद्धा. सो त्यांनी त्यातला एक भाग असा छोटासा कट केलेला आहे, जे आपल्याला आत जाऊन बघायला मिळते. पण आत्ता इथे ह्या टायमाला आपण आतच जाऊ शकत नाही, मग आपल्याला बाकीचं बघता येणार नाही आहे. विठ्ठल टेम्पलमध्ये फोटोग्राफी पण अलाउड नाही आहे, म्हणून आम्ही आत बाहेर आल्यानंतरच तुमच्याशी बोलतो. बाय. आपण अख्ख्या देवळाचा एक गोल राऊंड मारून येऊ, चारी साईडने कसं दिसते ते एकदा बघूया. इथे हम्पीची वार्षिक जत्रा असते तीन दिवस, ती उद्यापासून सुरू आहे आणि त्याच कारणास्तव उद्यापासून इथले सगळे जे मॉन्युमेंट्स वगैरे आहेत ते बघण्यासाठी भेटणार नाही आहेत, कारण इथले सी एम वगैरे येणार आहेत इथे. सो आपल्याला लवकर लवकर बघून घ्यायचं आहे, कारण उद्या सगळं बंद असणार आहे.
इथे एक चाफ्याचं झाड देखील आहे जे खूप अप्रतिम दिसतं. विठ्ठल मंदिरमध्ये स्टोन कार्व केलेले खूप वेगवेगळी चित्रे किंवा मूर्त्या आहेत ज्यांना येली असे म्हणतात. इथे खूप सगळे असे फॉरेनर्स आपण आलेले आहेत. आता आपण इथनं निघून विरूपाक्ष मंदिराकडे जाणार आहे, कारण संध्याकाळीनंतर तिथे काही बघण्यासारखं नीट उत उरणार नाही एवढं. सातच्या नंतर विरूपाक्ष देऊळ बंद होतं, त्यासाठी आपल्याला आत्ताच निघावं लागेल, कारण नंतर आपल्याला तिथे बघता नाही येणार जास्त काही. सो आपण लवकर पळूया. हा आहे विरूपाक्षचा गोपुरम, जो खूप मोठा आहे आणि खूप भव्य दिव्य आहे. माझ्या मते तरी इथे सकाळी यायला हवं आहे, पण उद्यापासून सगळं बंद असल्यामुळे आम्ही तर नक्कीच येऊ शकत नाही येथे. जर तुम्ही कधी पण प्लॅन करणार असाल इथे येण्याचा तर शंभर टक्के दिवसाचा या, बारा एकच्या दरम्यान आला तरी चालेल, पण ऊन जास्त असेल. दुपारनंतर येणे जास्त बेटर आहे, साडेतीन चारच्या सुमारास, कारण आपल्याला सनसेट बघता येतो आणि इथनं सनसेट सगळ्यात भारी दिसतो. विरूपाक्ष देऊळ हे खूप मोठं आहे आणि खूप प्राचीन आहे. विरूपाक्ष देवळाची जी सावली आहे ती उलटी दिसते, त्यासाठी आपण इथे संध्याकाळी लवकर यायला पाहिजे, सो that आपल्याला सूर्यास्ताच्या आधी ते बघता येते. आम्ही इथे येता येता खूप उशीर झाला, सो आम्हाला सनसेट मिस झाला आणि त्यामुळे बाकीचं काहीच बघता नाही आलेलं. आणि उद्या आमच्याकडं दिवस असूनसुद्धा काही फायदा नाही आहे, कारण फिरू शकत नाही आहे आम्ही. इथे देखील गणपतीची एक सुंदर अशी मूर्ती आहे.
तर रूमवर जाऊ आणि काहीतरी जेवण करूयात. इथे ॲम्बियन्स खूप मस्त आहे आणि लाईटिंग वगैरे पण चांगली आहे आणि जेवण खूप भारी होतं. सो थम्स अप. उद्या आपण जाणार आहे अंजनाद्रीला. सो आपण भेटूयात आता पुढच्या एपिसोडमध्ये. बाय.